ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथन B T S M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आज आपण उतारा क्रमांक एकशे नव्याण्णव पाहणार आहोत. यापूर्वीचे एकूण एकशे अठ्ठ्याण्णव उतारे तुम्ही स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व उतार्यांची, आतापर्यंत झालेल्या सर्व उतार्यांची प्लेलिस्ट तुम्हाला मी त्या ठिकाणी देईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता हा उतारा क्रमांक एकशे नव्याण्णव पाहूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा थोडासा मोठा आहे, काठिण्य पातळी थोडीशी अधिक आहे. क्लिअर दिसत नसेल, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आता मी क्वालिटी कशी वाढवायची हे रोज सांगण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर, लोकशाही चालविण्यासाठी, थोडंसं मोठं करतो, अहिंसेची मोठी गरज आहे. पहा, हिंसेची गरज आहे का अहिंसेची गरज आहे? अहिंसेची मोठी गरज आहे. कारण विचारलेलं आहे आपल्याला, कारण हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ आहे. बी, समाजाची धारणा अहिंसेनेच होते. सी, अहिंसा हा सत्याग्रहींच्या ठाई असणारा गुण आहे आणि अहिंसेने नैतिक व आध्यात्मिक प्रगती होते. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचा, पर्याय वाचा, डोक्यात ठेवा. त्यानंतर आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे शोधायची आहेत. प्रश्न पुढचा, सत्याग्रहाची श्रद्धा कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? पर्याय ए, हिंसेला हिंसेने प्रत्युत्तर द्यावे. बी, सत्य व न्याय यांचा जय होतो. सी, अन्यायाला प्रतिकार अन्यायानेच करावा. आणि डी, न्याया न्यायप्राप्तीकरिता हिंसाचाराशिवाय पर्याय नाही. पुढचा प्रश्न, थोडंसं पर्यायामध्ये गॅप झालेला आहे म्हणून प्रश्न पूर्ण दिसत नसेल. ओके, प्रश्न तिसरा, महात्मा गांधीजींच्या मते जगातील कलह सोडविण्याचा खरा मार्ग कोणता? पर्याय ए, प्रतिपक्षाशी युद्ध करणे. बी, एकत्र येऊन वाटाघाटी करणे. सी, जशास तसे वागणे. आणि डी, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या निकालाद्वारे. सही बेटा, आत्ताच कमेंट करू नका, प्रश्नाकडे लक्ष द्या, प्रश्न पर्याय वाचा काळजीपूर्वक. त्यानंतर आपण उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे, म्हणजे बरोबर आहे, लक्षात ठेवा असे शब्द. पर्याय ए, गांधीजी हे अहिंसेचे छांदिष्ट प्रचारक होते. बी सत्याच्या प्रतिष्ठापनेचा मार्ग हा जगाच्या कल्याणाचा खरा मार्ग नसतो. सी लोकशाही चालविण्यासाठी शरणागतीची गरज आहे आणि शरणागतीपेक्षा हिंसा श्रेष्ठ आणि हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण नंतर पाहणार आहोतच. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए सत्याग्रहाचे तत्व आणि व्यवहार, बी हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ, सत्याग्रहींचे ध्येय आणि गांधीजींचा संदेश. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे. हा उतारा थोडासा मोठा, परंतु मोठा जरी असला तरी आपल्याला आपण प्रश्न वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय पण वाचलेले आहेत आणि योग्य उत्तर काय ते शोधण्याच्या दृष्टीने आपण जर उतारा वाचत गेलो तर निश्चितपणे हा उतारा अगदी सोपा जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. सत्याग्रहाची मूलतत्वे म्हणजे सत्याचा साक्षात्कार, संपूर्ण न्यायपूर्ण कार्याचा खोल अभ्यास. पहा, सत्याग्रहाचे मूलतत्वे काय आहेत की सत्याचा साक्षात्कार, सत्यपूर्ण न्यायपूर्ण कार्याचा खोल अभ्यास, त्या कार्यासाठी लोकमत तयार करणे म्हणजे लोकांचं मन मत तयार करणे, त्या कार्यासाठी हाल भोगण्यास व त्याग करण्यास सिद्ध असणे. पहा, सत्याग्रह करणे म्हणजे साधी गोष्ट नाही, हाल भोगावे लागतात. हाल म्हणजे जो काही त्रास आहे तो सहन करावा लागतो. ओके, त्या कार्याच्या प्रेमाने केवळ अहिंसक साधने वापरणेच, प्रतिस्पर्ध्याविषयी सद्भाव बाळगणे आणि सत्य व न्याय यांची प्रतिष्ठापना करण्याच्या मार्गात जे जे येईल त्याला निकराने अहिंसक प्रतिकार करणे, म्हणजे हिंसा न करता प्रतिकार करणे म्हणजेच काय आहे, सत्याग्रहाची मूलतत्वे आहेत. पुढे जाऊया, थोडंसं पुढे घेतो, वर घेतो. सर्व दुष्ट कृत्ये व अन्यायाची कृत्ये यांचा प्रतिकार करण्याची इच्छा सत्याग्रहीच्या अंगी असली पाहिजे. सत्याग्रही म्हणजे कोण? सत्याग्रह करणे म्हणजे आंदोलन. ओके, त्यासाठी सर्व त्याग करावा लागतो. सत्याग्रहीच्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत? दुष्टकृत्य जे आहेत, वाईट कृत्य, अन्याय यांचा प्रतिकार, यांना विरोध करण्याची इच्छा त्याच्या मनामध्ये असली पाहिजे, तरच तो सत्याग्रही होऊ शकतो. अखेरीस काय, तर सत्य व न्याय यांचाच जय होतो यावर त्याची अपार श्रद्धा असली पाहिजे. पहा, अहिंसेने जर सत्याग्रह्यांना वागायचं असेल तर शेवटी सत्य आणि न्याय यांचाच विजय होतो, यावर त्याची श्रद्धा असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे. निर्भयता, सत्यनिष्ठता, चारित्र्य व धैर्य हे चार गुण सत्याग्रहीच्या अंगी असले पाहिजे. पहा, यावर या उतार्यावर कितीतरी प्रश्न निघू शकतात, परंतु आपण मर्यादा आहे म्हणून पाचच प्रश्न काढलेले आहेत. पहा, निर्भयता असली पाहिजे, म्हणजे निर्भय असलं पाहिजे, निर निडर असलं पाहिजे, सत्यनिष्ठ असलं पाहिजे, सत्यावर निष्ठा असली पाहिजे, त्याचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे आणि धैर्य असलं पाहिजे, शूर असलं पाहिजे. हे चार गुण गुण सत्याग्रहींच्या अंगी असलेच पाहिजेत. अन्यायाच्या निर्दाळपणासाठी सर्वस्वाचा होम करण्याची त्याची तयारी असली पाहिजे आणि प्रतिपक्षाविषयी अनुमात्र वैमनस्य त्याच्या मनात असता कामा नये. पहा, प्रतिस्पर्धी जो आहे त्यावर त्याच्या मनामध्ये वैमनस्य असू नये, म्हणजे दुश्मनी म्हणून हे काय करायचं नाही, सत्याग्रहाने सत्याग्रहीने त्याच्या मनामध्ये वैमनस्य ठेवायचं नाही. पुढचा पुढे मानवाचा स्वाभिमान, त्याची प्रतिष्ठा, त्याचे स्वातंत्र्य आणि त्याची नैतिक व आध्यात्मिक प्रगती या चार मूल्यांना गांधीजी सर्वात अधिक महत्त्व देत असत. पहा, गांधीजी गांधीजी हे सुद्धा सत्याग्रही होते. ओके, त्यांनी त्याग केला, त्यांची सत्यावर निष्ठा होती. ओके, त्यांनी अहिंसेने प्रतिकार केलेला आहे. म्हणून मानवाचा स्वाभिमान, आपला स्वाभिमान खूप महत्त्वाचा आहे, त्याची प्रतिष्ठा असली पाहिजे, त्याचे स्वातंत्र्य, त्याची नैतिक व आध्यात्मिक प्रगती पण असली पाहिजे. या सर्व गोष्टींना, या चार मूल्यांना गांधीजी नेहमी अधिक महत्त्व देत असत. त्याच्या आड म्हणजे या मूल्यांच्या आड ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गांधीजींनी वर्ज्य केल्या, म्हणजे टाळल्या. ओके, साऱ्या प्रतिगामी शक्तींशी ते अथक व कठोर लढा देत असत. ज्या विरोधक असत त्यांना त्या त्या शक्तींना, प्रतिगामी शक्ती ज्या आहेत त्या अथक व कठोर लढा देत असत. आदर्श सत्याग्रही कसा असावा, तो कसा बोले, कसा राहे, फिरे कसा, याचे उत्तर म्हणजे गांधीजींचे जीवन. पहा, सत्याग्रही कसा असावा, गांधीजी हे आदर्श सत्याग्रही होते आणि म्हणून गांधीजींचे जीवन हेच आदर्श सत्याग्रही सत्याग्रही म्हणून ओळखलं जातं. सत्याच्या प्रतिष्ठापनेचा जो हा मार्ग, त्यांचे महत्त्व जगाला आता हळूहळू कळत आहे. आंतरराष्ट्रीय न्याय मंदिर, राष्ट्रसंघ, युनो या संस्थेची स्थापना गांधीजींच्या विचारसरणीला धरून आहे. ज्या काही आंतरराष्ट्रीय संघटना संस्था आहेत त्या गांधीजींच्या विचारांनाच धरून आहेत. विश्वप्रेमाच्या दृष्टीने विचार करण्यास साऱ्या जगाला शतकानुशतके कदाचित लागतील, पण हितसंबंधांचे तंटे वाटाघाटीने व लवादाने सोडवण्याचे सोडवण्याकडे जगाचा कल आता वाढत जाईल यात शंका नाही. म्हणजे जे काही आंतरराष्ट्रीय वाद आहेत ते वाटाघाटीने सोडले जात आहेत यात काही शंका नाही. कारण युद्धाने कोणताही प्रश्न खरोखर सुटत नाही याची जाणीव आता जगाला झाली आहे. काही देश अजूनही आहेत की युद्ध करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तसा प्रयत्न त्यांचा सफल होत नाही. जगातील कलह सोडवण्याचा खरा मार्ग म्हणजे एकत्र येऊन वाटाघाटी करणे, ज्याला आपण तह म्हणतो. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा तह केला होता, वाटाघाटी केला होता, कारण स्वराज्य स्वराज्यावर खूप मोठं संकट आलं होतं. म्हणजेच प्रत्येक वेळी आपण वाटाघाटी सुद्धा केल्या पाहिजेत. या याशिवाय लोकशाही चालविण्यासाठी अहिंसेचीच मोठी गरज आहे. समाजाची धारणा अहिंसेने होते. आता अहिंसा हे केवळ कवीचे स्वप्न किंवा तत्वज्ञानाचा सिद्धांत राहिलेला नाही, तर अखिल मानव जातीचा तो एक संध समाज निर्माण व्हायचा आहे. त्याचा पाया म्हणजे अहिंसा. सत्ता व संपत्ती यांची असुरी लालसा आज मानवाच्या अंतःकरणात ठाण मांडून बसली आहे. तिच्या जागी शांततेची व प्रेमाची संजीवनी निर्माण करण्याची इच्छा गांधीजींना होती. पिसाळलेल्या कुत्र्या वानरांना ठार मारण्यास त्यांनी परवानगी दिली होती. पहा, ही ही हिंसा आहे, परंतु जर समाजामध्ये काही वाईट वृत्तीचे लोक असतील तर वाईट कृती जर होत असतील तर त्यांना हिंसा, त्यांची हिंसा झाली पाहिजे असे त्यांचे मत होते. यावरून ते अहिंसेचे छांदिष्ट प्रचारक नव्हते असे सिद्ध होते. ते अहिंसेचे छांदिष्ट प्रचारक होते का? नक्कीच नाही. म्हणजे केवळ अहिंसा अहिंसा म्हणत बसले नाही, लक्षात ठेवा. साध्य साधनांचा घोटाळा ते कधी करत नसत. अन्यायाशी अहिंसेने लढणे हे उत्तम मानेल, पण कोणत्याही परिस्थितीत अन्यायाला शरण जाण्यास त्यांनी सांगितले नाही. पहा, अहिंसा अहिंसेने वागायला सांगितलं, परंतु कोणत्याही परिस्थितीत अन्यायाला शरण जाण्या त्यांनी सांगितलं नाही. शरणागतीपेक्षा हिंसा श्रेष्ठ. पहा, त्यांनी काय सांगितलं लक्षात ठेवा. शरण जाण्यापेक्षा, गोविंद महाकाल बेटा, आपल्याला इथं गणिताचा नाही तर मराठीचा क्लास चालू आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. ओके, शरणागतीपेक्षा नीट दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, हिंसा श्रेष्ठ आणि हिंसेपेक्षा अहिंसा. पहा, शरणा शरण जाण्यापेक्षा हिंसा केलेली बरी आणि हिंसेपेक्षा अहिंसा, अन्यायाचा प्रतिकार न करणे, त्याला शरण जाणे म्हणजे सत्याग्रहाची आत्महत्याच होय. पहा विद्यार्थी मित्रांनो, शरण जाणे हे त्यांनी कधी मानलं नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण थोडासा उतारा मोठा होता, त्यावर आधारित प्रश्न आता आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, लोकशाही चालविण्यासाठी अहिंसेची मोठी गरज आहे, कारण पर्याय ए, हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ, बी, समाजाची धारणा अहिंसेनेच होते, सी, अहिंसा हा सत्याग्रहींच्या ठाई असणारा गुण आहे आणि अहिंसेने नैतिक व आध्यात्मिक प्रगती होते. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. बघूया. प्रणव कदम, क्रांती, पंकजा घोले, विक्रांत पाटील, ओके, वैभव राजमाळी, समृद्धी, अक्षदा जाधव, कल्याणी, आदित्य, सम समर्थ, ओके. चला, आराध आराध्या, वेदांत, तनिष्का, सिद्धी. दोन उतारे घेणं शक्य नाही बेटा, घेऊ आपण मग पुढे पुढे दोन दोन उतारे पण घेऊया.
चला, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. लोकशाही चालवण्यासाठी अहिंसेची मोठी गरज आहे, कारण हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ म्हणून का नाही? समाजाची धारणा अहिंसेनेच होते. पहा, लोकशाही चालवायची असेल तर समाज महत्वाचा आणि समाज समाजामध्ये अहिंसेची मोठी गरज का का आहे? कारण समाजाची धारणा अहिंसेने होते. उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे. अहिंसा हा सत्याग्रहाच्या ठाई असणारा गुण आहे, परंतु प्रश्नाशी सांगड घालत चला. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सत्याग्रहाची श्रद्धा कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? हिंसेला हिंसेनेच प्रत्युत्तर द्यावे, सत्य व न्याय यांचा जय होतो, अन्यायाला प्रतिकार अन्यायानेच करावा आणि डी न्यायप्राप्तीकरिता हिंसाचाराशिवाय पर्याय नाही. प्रश्न क्रमांक दोन. चला, पार्थ दळवे, व्हेरी गुड. संकेत, हर्षवर्धन, अपूर्वा काय, ओके. योग्य उत्तर आपल्याला निवडायचंय. सृष्टी, विराट, पडघान, कुणाल, संकेत, जान्हवी, श्रेया, सार्थक, वृंदा, क्रांती, समर्थ. चला, व्हेरी गुड. नयनेश, प्रथमेश, सई गडाख, आदित्य, अक्षदा, विराज, अवनी, पंकजा घुले, कोरे ममता, समिधा, माही, अनुष्का, सिद्धिका. चला, दिशा, दीक्षा, बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत. आदित्य, भार्गवी, राज, नयनेश, ज्ञानेश्वरी. चला, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही प्रत्येक वेळी. चला, योग्य उत्तर पाहूया. सत्याग्रहाची श्रद्धा कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? हिंसेला हिंसेनेच प्रत्युत्तर द्यावे यावर श्रद्धा त्याची अवलंबून असते का नाही? सत्य व न्याय यांचा जय होतो यावर त्याची श्रद्धा, या गोष्टीवर सत्याग्रहाची श्रद्धा अवलंबून असते. अन्यायाला प्रतिकार अन्याय अन्यायानेच करावा नाही तर न्यायप्राप्तीकरिता हिंसाचाराशिवाय पर्याय नाही, यावर सत्याग्रहाची श्रद्धा अवलंबून नसते. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, महात्मा गांधीजींच्या मते जगातील कलह सोडविण्याचा खरा मार्ग कोणता? सोपा प्रश्न. प्रतिपक्षाशी युद्ध करणे, एकत्र येऊन वाटाघाटी करणे, जशास तसे वागणे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या निकालाद्वारे. प्रश्न क्रमांक टाका. संकेत, श्रेया, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक दोन तीनचं उत्तर आपल्याला निवडायचंय. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. अपूर्व, ओके, सूरज, सार्थक, देवरे, समर्थ, जान्हवी, आदित्य, ज्ञानेश्वरी, श्रुती, सृष्टी, ओके, अक्षता जाधव, संकेत, वैभव, समृद्धी, अनुष्का, समिधा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणतायत. पहा, महात्मा गांधीजींच्या मते जगातील कलह सोडवण्याचा खरा मार्ग कोणता? प्रतिपक्षाशी युद्ध करणे का? नाही. एकत्र येऊन वाटाघाटी करणे हे उत्तर होऊ शकतं, परंतु इतर पुढचे पण पर्याय वाचत चला. जशास तसे वागणे यामुळे जगातील कलह सोडवला जाऊ शकतो का? नाही. आंतरराष्ट्रीय न्यायालयाद्वारे आहे, परंतु उत्तरात तसा उल्लेख नाही आणि म्हणून एकत्र येऊन वाटाघाटी करण्यात हा खरा मार्ग आहे. पर्याय क्रमांक सी बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? गांधीजी हे अहिंसेचे छांदिष्ट प्रचारक होते. बी सत्याच्या प्रतिष्ठापनेचा मार्ग हा जगाला जगाचा कल्याणाचा खरा मार्ग नसतो. लोकशाही चालविण्यासाठी शरणागतीची गरज आहे. आणि डी शरणागतीपेक्षा हिंसा श्रेष्ठ आणि हिंसेपेक्षा अहिंसा. चला योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर प्रश्न क्रमांक टाका बेटा. अक्षदा, अनुष्का, विराट, सृष्टी, नयनेश, सूरज, विक्रम, वृंदा, पार्थ, माही, सई, सूरज, संकेत, आर्यन, आराध्या, प्राची, प्रणव, मानसी, करण, भार्गवी, राज, नयनेश. चला very good. Sanket, Swara, Vishwajit, Anushka, Dnyaneshwari, Ayush, Shruti, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काळजीपूर्वक उतारा वाचला नसेल. खालीलपैकी अचूक म्हणजे बरोबर विधान कोणते आहे विचारलेलं आहे. आता चुकीचे कोणकोणते आहेत ते पाहूया, म्हणजे आपोआप बरोबर विधान लक्षात येईल. गांधीजी हे अहिंसेचे छांदिष्ट प्रचारक नव्हते, परंतु इथं होते दिलेलं आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. हे विधान चुकीचं आहे, चूक आहे. सत्याच्या प्रतिष्ठेपने स्थापनेचा मार्ग हा जगाच्या कल्याणाचा मार्ग असतो, परंतु इथं नसतं म्हणून दिलेला आहे, म्हणजे हा पण पर्याय चुकीचा आहे. लोकशाही चालविण्यासाठी शरणागतीची गरज असते का? हो नाही, अहिंसेची गरज असते. शरणागतीपेक्षा हिंसा श्रेष्ठ आणि हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ हे विधान अचूक आहे, म्हणजे बरोबर आहे. म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, कोणते विधान अचूक आहे? पर्याय क्रमांक सी डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घे. चला चुकलं तर हरकत नाही, चुकलं म्हणून आपण काही कमी समजायचं नाही. ओके, आता शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न, उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए सत्याग्रहाचे तत्व आणि व्यवहार, बी हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ, सत्याग्रहींचे ध्येय आणि गांधीजींचा संदेश. आता थोडंसं दोन या ठिकाणी दोन पर्यायामध्ये संदिग्धता आहे, दोन्ही पर्याय जवळचे वाटतात, परंतु योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला व्हेरी गुड. समर्थ, अक्षदा, नैनेश, ज्ञानेश्वरी, विश्वजित, पंकजा घुले, आराध्या, सूरज, ओके, श्रीनिवास कोरे, ममता, क्रांती, कृष्णा, वृंदा, सूरज, स्वरा, आरव. ओके, चला एकंदरीत तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लक्षात आलेलं आहे. प्रश्न पर्याय दोन, एक आणि ए आणि डी मध्ये संदिग्धता आहे. विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. शीर्षक म्हणजे काय, तर एखाद्या छोट्याशा पाठाला आपण जसं नाव देतो म्हणजेच त्या धड्याचं नाव म्हणजे शीर्षक. हा सुद्धा एक छोटा पाठ समजूया, छोटी गोष्ट समजूया, त्याला शीर्षक द्यायचं आहे, नाव द्यायचं आहे आणि त्या उतार्यामध्ये अधिकाधिक काय सांगितलेलं आहे, त्याचा सारांश काय आहे, म्हणजेच उतार्याचं शीर्षक असतं. लक्षात ठेवा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर काय आहे? सत्याग्रहाचे तत्व आणि व्यवहार. तिथं सत्याग्रहीचे असं जर असतं तर पर्याय क्रमांक एक बरोबर राहिला असता, परंतु थोडासा शब्दामध्ये गोंधळ केला की आपण गोंधळून जातो. हिंसेपेक्षा अहिंसा श्रेष्ठ हे शीर्षक, त्यापेक्षा सत्याग्रहींचे ध्येय नाही, तर या उतार्यामध्ये गांधीजींचा एक संदेश या ठिकाणी सांगितलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. एक महत्त्वाची सूचना सांगण्यासाठी सांगतोय की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा फॉर्म तुम्ही भरला नसेल, या ज्या या वर्षासाठी जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी तो फॉर्म भरा, कारण फॉर्म भरण्याची अंतिम मुदत सात ऑक्टोबरपर्यंत दिली देण्यात आलेली आहे. ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेत त्यांनी फॉर्म भरून घेऊ शकता. तसेच दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्रिके भारत टॅलेंट सर्च परीक्षेची नावनोंदणीची अंतिम मुदत तीस सप्टेंबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो सुद्धा फॉर्म तुम्ही भरून घ्या. ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. बी टी एसचा फॉर्म तुम्हाला व्हॉट्सअपवर पी डी एफ स्वरूपात मिळेल, तो फॉर्म भरा. भरलेला फॉर्म त्याच व्हॉट्सअपला पाठवा. त्याची जी काही फीस असेल ती सुद्धा त्याच फोनपेला या नंबरला फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा शेअर करा, तुमचा फॉर्म भरला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, हे भारत टॅलेंट सर्च परीक्षेसाठी सांगत होतो. ज्यांना नवोदय सराव प्रश्नपत्रिका किंवा उतार पाचशे उतार्यांवर आधारित पुस्तक ज्यांना हवं असेल त्यांनी सुद्धा त्याच व्हॉट्सअपवर संपर्क करा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंतच्या सर्व सराव चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील तर सोडवा. आज आपण एकशे अडतीसावी सराव चाचणी उतार्यांवर आधारित ती चाचणी आपल्या ब्लॉगला ती पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही जाऊन त्या ठिकाणी सोडवू शकता. ओके, हा व्हिडिओ, आजचा क्लास, आजचा उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता.